कारण ह्या अशुद्ध चित्तामध्ये तुम्हाला संसार सत्य वाटायला लागला आणि शुद्ध चित्त झालं की संसार मिथ्यात्व निश्चय होतो आणि आपण ब्रह्मस्वरूप आहोत असं लक्षात येतं. म्हणून मी 3.5 हाताचा देव वाटणं, देवाहून मी वेगळा वाटणं आणि जगत सत्य वाटणं हे अशुद्ध चित्ताचं लक्षण आहे. आणि शुद्ध चित्तामध्ये मी देव आहे असं लक्षात येतं, जगत खोटं आहे असं लक्षात येतं आणि मी अध्यस्थ शरीराचं अधिष्ठानरूप परमात्मा आहे असं लक्षात येत असतं. म्हणजे हे शुद्ध चित्ताचं लक्षण आहे. खरं खरं वाटणं आणि खोटं खोटं वाटणं यालाच शुद्ध चित्त म्हणायचं.
बस.
आरसा निर्मळ आहे का? कारण ज्याच्यात जसं आहे तसं स्पष्ट दिसायला लागलं, त्याच्यात धूळ नाही. तसं या अंतःकरणामध्ये धूळ नाही, कारण जसं आहे तसं स्पष्ट कळायला लागलं.
हम्म.
म्हणजे अंतःकरण कसं आहे?
निर्मळ आहे.
शुद्ध आहे, निर्मळ आहे. आणि असं निर्मळ झालेलं शुद्ध झालेल्या चित्तामध्ये जसं आहे तसं स्वरूप लक्षात येत असतं. म्हणून इथं परत सांगतात की तुका म्हणे त्याचे जिने जिही वासुदेवी घातले दान.